तर आम्ही चाललो पिक्चर बघायला, माझा दाजी आणि मी.
Orion mall Bangalore.
कोणचा?
Orion mall Bangalore.
Orion mall Bangalore.
खूप पाऊस होता तरी पण आम्ही बघण्यासाठी आलो.
आता आम्ही सगळं भिजलोय, तर आम्ही आता चाललोय सुकवायला. <laughs> तर आता वॉशरूमला चाललोय.
तिथे hand dryer आहे, hand dryer.
Hand dryer आहे तिकडं. कपडे बिपडे काढून मस्त <laughs> आता सुकूता. हा इकडं तर आता कपडे सुकवत आहे. तर आम्ही चाललोय कपडे शॉपिंग करायला, नाही का? जरा कपडे बिपडे घेतो मस्तपैकी. जाऊया कपड्याच्या दुकानात. आज दिली का? तर आम्ही आलोय थर्ड फ्लोअरला. तर जाऊया आता जरा इकडे हिंडू, मग जाऊ पिक्चर बघायला. सातचा टायमिंग दिला आहे आम्हाला पिक्चरचा.
राजाजी.
तर जाऊया मस्तपैकी हिंडू तर जरासं 7 वाजेपर्यंत नाही का जरा, मग जाऊया पिक्चर बघायला.
तर आता आम्ही चाललोय थर्ड फ्लोअरवर. थर्ड फ्लोअर ना दाजीबा?
Third floor Cinepolis.
आता आलोय आम्ही थर्ड फ्लोअरवर. इकडे पिक्चर, इथं पिक्चरचे तिकीट निघतात. आता इकडं काय, इकडं काय हो?
Movie theatre.
आम्ही एंट्री मारली आहे थिएटरमध्ये.
इथे कामाला होतं इथे.
इकडं सात, तर आता इथं 7 वाजेपर्यंत बसणार आहेत. आता दाजीबाचे जरा फोटो घेतो. तर पब्लिक, आता पिक्चर चालू नाही झाला आहे, इथं साफसफाई चालू आहे ना का. हे बघा, बघू शकता तुम्ही, इथं बोर्ड लावलं आहे साफसफाईचं. तर आम्ही वेटिंग लिस्टला थांबलो आहे, तर वेट करू दा साफसफाई होईपर्यंत. काय.
Home and start anew? Will they see the light?
We just came here to play.
Or be swallowed by darkness. Ghosts, demons, just power. From visionary director Ryan Coogler comes a terrifying story about the sins we search out.
We got the problem now.
And the ones that find us.
Don't miss.
अरे यार, दो दोस्त एक प्याले में चाय पिएंगे, इससे दोस्ती बढ़ती है क्या? वो देख, तेरी होने वाली भाभी.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.